नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढ विशेष मी आज छान तुमच्यासोबत खस्ता पापडीची रेसिपी शेअर करत आहे, कारण आषाढ महिना लागलेला आहे. आषाढ महिन्यामध्ये तळण्याचे पदार्थ जास्त होतात. तर चला तर जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सर्वात पहिले मी एक कप कणिक घेतलं, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच ओवा टाकून घ्यायचा, अर्धा चम्मच जिरा पावडर टाकून घ्यायचं. पहिले सुक्कं साहित्य आपण छान मिक्स करून घेऊ. नंतर यामध्ये दोन छोटे चम्मच तूप टाकून घ्यायचं. पोहे खायचा एक चम्मच, माझा हा छोटा आहे त्यामुळे मी दोन चम्मच टाकले. आणि तुमचा पोहे खायचा चम्मचने हे फक्त एका चम्मच टाकायचा. पूर्ण साहित्य परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं. पाणी एकाच वेळेस जास्त टाकायचं नाही. आपण जसं पुरीसाठी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट कणिक भिजवून घ्यायचं आपल्याला. याला आपल्याला पाणी अगदी कमी लागतंय, थोडंही सैलसर आपल्याला कणिक भिजवायचं नाही, घट्ट कणिक भिजवायचं. तर इथं मी कणिक छान भिजवून घेतलं. मी तुम्हाला पाणी दाखवते की मला किती लागलं आहे ते. एक ते दोन ते तीन मिनिटं छान कणिक मळून घ्यायचं. मी इथं अर्धा कप पाणी घेतलं होतं, अर्ध्या कपाला सुद्धा मला पाणी कमी लागलं. बघू शकता इतकं पाणी घेतलं होतं मी एका लाईन पर्यंत. अर्ध्या कपाला सुद्धा पाणी कमी मला इथे लागलेलं आहे. हे कणिक आपल्याला दहा मिनिटासाठी असंच रेस्टसाठी ठेवून द्यायचं. दहा मिनिटं झाल्यानंतर परत एकदा छान मळून घ्यायचं. कणिक छान मळल्याच्याने पापडे अधिक खुसखुशीत तयार होते. तर छान परत एकदा मी कणिक मळून घेतलं आणि याच्यात पोळीच्या साईजचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. थोडा हाताला तेल लावून घ्यायचं आणि इथे मी तीन गोळे बनवून घेतलेले आहे. जसे आपण पोळी बनवतो तशा पद्धतीने आपल्याला हा गोळा तयार करायचा. पापडी ही खस्ता होण्यासाठीच आपल्याला ही महत्त्वाची टिप्स आहे की कणिक आपल्याला जास्त सैलसर नको आहे, तर थोडं घट्टच ला असे पाहिजे. आपण जसं पुरीसाठी भिजवतो त्यापेक्षा थोडं जास्त घट्ट. आणि एक पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची. पोळी ही जास्त जाडी नसली पाहिजे, अगदी पातळ पोळी लाटून घ्यायची. तरी तुम्ही छान पातळ पोळी लाटून घेतली. त्यानंतर छोटा अर्धा चम्मच तूप टाकून घ्यायचं आणि तूप सर्व एका ह्या पोळीला आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं. तूप छान सर्वीकडे लावून झालं की यावर आपल्याला सुकं कणिक टाकून घ्यायचं. सुकं कणिक सुद्धा सर्व पोळीने छान फैलवून घ्यायचं.
आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने या पोळीचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा. तुपाचं मोहन अगदी परफेक्ट लावायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल लावलं तरी चालेल. तर असा आपल्याला रोल बनवून घ्यायचा. साईड छान पॅक करून घ्यायची आणि याच्या चाकूच्या साहाय्याने आपल्याला छोटे छोटे कट करून घ्यायचे. साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जास्त मोठी करू नका. इतकी साईज परफेक्ट आहे, यापेक्षा थोडी मोठी करू शकता पण त्याच्यापेक्षा जास्त नको. तर असे छान मी कट पाडून घेतले. बघू शकता लेअर किती छान आलेले आहे ते. थोडे हाताने प्रेस करायची आणि हलकी बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला लाटून घ्यायची. जास्त पातळ लाटायची नाही तर जास्त जाळी सुद्धा लाटायची नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायची. इतपत छान छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या, एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. तशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा बनवून घेते. याला मी कुठेही कणिक लावलेलं नाहीये, तेलानेच लाटून घेतल्या. मोठी पोळी लाटताना सुद्धा आपण तेलच लावून घेतलेलं आहे, कणिकाचा इथं मी यूज केलेला नाहीये. फक्त आपण ड्राय कणिक वरतून लावून घेतलेला आहे. जाडी बघू शकता तुम्ही, इतकी आपल्याला जाडी ठेवायची या पुरीची, जेणेकरून पुरी अगदी खस्त तयार होते. जास्त जाडी जर ठेवली तर पुरी कच्ची राहते आणि जास्त पातळ जर झाली तर पुरी अगदी कडकच होते. त्यामुळे अशी मध्यम आकाराची आपल्याला लाटून घ्यायची. तर सर्व खस्ता मी इथे छान तळून घेतले. तेल मी इथे तापल्या तापून घेतलेलं आहे. तेल आपल्याला तळताना गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा. तेल पहिले आपण छान तपले की नाही हे एक खस्ता आपल्याला टाकून बघायचा, नंतर पूर्ण टाकायचे. तर आपलं तेल छान मध्यम तपलेलं आहे, जास्त तेल तपलेलं पाहिजे नाही आपल्याला, जास्त तेल कमी नाही आणि जास्त नाही, असं मध्यम तेल तापलेलं पाहिजे, जेणेकरून आपली खस्ता टाकताच लाल व्हायला नको. हे परतन आपल्याला तीन ते चार मिनिटं तळण्यासाठी तळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला तेल जास्त गरम नको आहे. तर इथे जितके आपल्या तेलामध्ये बसतील तितक्याच खस्ता आपल्याला टाकून घ्यायच्या, जास्त टाकायच्या नाही. एकावर एक ह्या चढल्या नाही पाहिजे, पूर्ण छान तेलामध्ये एक एक मोकळ्या राहिल्या पाहिजे, इतक्याच आपल्याला यामध्ये खस्ता टाकून घ्यायच्या. या तेलामध्ये टाकल्यानंतर दाखवल्याप्रमाणे असे छान वेगवेगळ्या करून घ्यायच्या, जेणेकरून सर्व साईड छान तळल्या जाते. एक साईड छान लालसर तळून घ्यायची, दुसरी साईड सुद्धा पलटून घ्यायची. तीन ते चार मिनिटं छान एक परतन मी तळून घेतलं. लालसर कलर येईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायच्या. कलर बघू शकता किती छान आलेला आहे. इतपत आपल्याला हे खस्ता तळून घ्यायचे. एक परतन तळण्यासाठी मला कमीत कमी तीन ते चार मिनिटं लागलेले आहे. तर पूर्ण खस्ता मी काढून घेत आहे. हे खस्ता कमीत कमी पंधरा दिवस जसेच्या तसेच राहते आणि मुलांच्या छोट्या टिफिनला सुद्धा तुम्ही ह्या देऊ शकता, कारण ह्या आपण पौष्टिक कणिकापासून बनवले आहे, जेणेकरून पोळी खाणं काय आणि हे खस्ता खाणं काय सारखेच असते. तर तशाच पद्धतीने परत एक पोळी लाटून घेतली, त्यावर एक चम्मच तूप टाकून घेतलं. तूप छान स्प्रेड करून घेतलं. हाताच्या साहाय्याने स्प्रेड करायचं, चम्मचच्या साहाय्याने करायचं नाही, कारण चम्मचने एवढं छान व्यवस्थित लागत नाही. परत छान सुकं कणिक लावून घेतलं आणि रोल बनवून घ्यायचा. अशा पद्धतीने रोल बनवून घेतला. आणि ही रेसिपी पटकन होण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की असं हे आपण जेव्हा गोळे बनवतो तेव्हा एक परतन आपल्याला तळण्यासाठी टाकून द्यायचं, जेणेकरून तीन ते चार मिनिटं एक परतन तळण्यासाठी लागते. तर इकडे आपले खस्ता तळेपर्यंत आपल्या दुसऱ्या सुद्धा पुऱ्या तयार होतात. तर अशा पद्धतीने केला तर कमी वेळामध्ये छान ही रेसिपी पटकन तयार होते. तर मी एक परतन टाकून घेतलं आणि बाकीच्या सुद्धा तशाच बनवून घेतल्या, जेणेकरून माझ्या कमी वेळामध्ये अगदी पटकन ही रेसिपी तयार झाली. अधूनमधून खस्ता हे आपल्याला पलटून घ्यायचे, जेणेकरून दोन्ही साईड छान लालसर तळल्या गेल्या पाहिजे. तशाच पद्धतीने परत एकदा मी छान तळून घेतल्या. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, संध्याकाळच्या चहा सोबत सुद्धा खाऊ शकता. पंधरा वीस दिवस जशीच्या तशीच राहते, त्यामुळे अगदी छान टेस्टी होते. ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. खस्ता बघू शकता किती छान लेयर झालेले आहे आणि अगदी खस्ता सुद्धा झालेला आहे. तुम्हाला छान बारीक.